लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
दिंडोरी लोकसभा मतदारसंघासाठी येत्या सोमवारी मतदान होत आहे. या मतदानाच्या पार्श्वभूमीवर दिंडोरी मतदारसंघाचे निवडणूक निर्णय अधिकारी तथा उपजिल्हाधिकारी बाबासाहेब पारदे यांनी मतदान केंद्राच्या 100 मीटरच्या परिसरात कांदा, लिंबू आणि मोबाईल आणण्यास बंदी घातली आहे. पोलिसांमार्फत या मतदारसंघातील सर्वच मतदान केंद्रांवर तपासणी करण्यात येणार आहे. तरी देखील कोणत्याही अधिकारी, कर्मचारी किंवा मतदाराकडे मोबाईल आढळून आल्यास त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल, असे आदेशच पारधे यांनी दिले आहेत. देशात सर्वाधिक कांदा पिकवणारा भाग म्हणजे दिंडोरी लोकसभा मतदारसंघ असून या भागातील बहुसंख्य मतदार कांदा उत्पादक असल्यानं या मतदारसंघात आपसुकच कांदा हाच प्रचारात मुख्य मुद्दा झालाय. कांदा प्रश्नावरून या मतदारसंघाचं राजकारण यापूर्वीच तापलंय. त्याचा प्रभाव बुधवारी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या पिंपळगाव येथील सभेत देखील दिसून आला. कांदा प्रश्नावर येथील निवडणूक होत असल्यानं निर्यात बंदी करून नाराज झालेले शेतकरी किंवा संघटनेचे काही मतदार थेट मतदान केंद्रात कांद्याच्या माळा घालून किंवा कांदा सोबत घेऊन येत मतदान करण्याची शक्यता आहे. नुकताच एक लोकसभा मतदारसंघात EVM मशीनवर कांदा ठेवून मतदान केल्याचा व्हिडिओ देखील व्हायरल झाला आहे. त्याचीच दखल घेत दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचे निवडणूक निर्णय अधिकारी बाबासाहेब पारधे यांनी मतदानासाठी येणाऱ्या मतदारांना कांदा, लिंबू, मोबाईल, डिजिटल घड्याळ अशा वस्तूंसह मतदान केंद्रात प्रवेश बंदी केली आहे. काही वात्रट मतदार जाणीवपूर्वक कांदा, द्राक्ष, टोमॅटो, मोबाईल फोन मतदान केंद्रात घेऊन जातात आणि आपण कोणाला मतदान केले हे उघड करतात. त्यामुळे इतर मतदारांवर त्याचा प्रभाव पडतो आणि आचारसंहितेचं उल्लंघन होतं. अशा मतदारांना लगाम लावण्यासाठी निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी डिजिटल वस्तूंसह कांदा, द्राक्ष, टोमॅटो अशा वस्तू देखील खिशात ठेवून जाण्यास मज्जाव केला आहे. मोबाईल फोन ठेवण्यासाठी स्वतंत्र व्यवस्था करण्यात आली आहे, परंतु मतदारांना स्वतःच्या जबाबदारीवरच मोबाईल त्यांच्याकडे द्यावा, त्याशिवाय कुठल्याही तक्रार ग्राह्य धरण्यात येणार नसल्याचं प्रशासनानं स्पष्ट केलं आहे. Bureau report, Nashik news, Nashik.